अजिंठा-बुलढाणा महामार्गावर शनिवारी रात्री घडलेला भीषण अपघात. दोन दुचाक्यांची समोरासमोर धडक होऊन तीन गंभीर जखमी झाले आहेत. गुरुकृपा बियर बारजवळ झालेल्या या अपघाताने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांच्या मदतीने तिघांना खाजगी वाहनातून रुग्णालयात हलविण्यात आलं. मात्र सर्वात मोठा प्रश्न हा आहे की अपघातानंतर एकशे आठ ॲम्ब्युलन्स वेळेत का पोहोचली नाही?
भोकरदन तालुक्यातील धावडा येथील अजिंठा-बुलढाणा मार्गावर चार ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे साडेआठ वाजताच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. गुरुकृपा बियर बारजवळ दोन दुचाक्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. मिळालेल्या माहितीनुसार एक दुचाकीवरील प्रवासी भोरखेड गावावरनं धावडाकडे जात होते, तर दुसरी दुचाकी धावडावरून भोरखेडकडे येत होती. या दरम्यान दोन्ही वाहन वेगात असल्याने मध्य रस्त्यात एकमेकांवर आदळलीत. या अपघातात दोन्ही दुचाकींवरील एकूण तिघे जण जखमी झालेत. घटनेनंतर परिसरातील शेतकरी तत्काळ घटनास्थळी धावून आलेत. त्यांनी तातडीने एकशे आठ आपत्कालीन रुग्णवाहिकेला संपर्क केला, परंतु बराच वेळ होऊनही अँब्युलन्स घटनास्थळी पोहोचली नाही. त्यामुळे स्थानिकांनी पुढाकार घेत खासगी वाहनातून तिघांनाही उपचारासाठी बुलढाणा येथील रुग्णालयात दाखल केलेत. जखमींची ओळख अद्याप समजू शकली नाही. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूकवरही परिणाम झाला होता.
अजिंठा-बुलढाणा महामार्गावर वारंवार होणारे अपघात ही नवी बाब नाही. रस्त्यावर पुरेशी लाईट्स नसणे तसेच वेगमर्यादा पाळली जात नसल्याने अशा घटना वाढत आहेत. या अपघातानंतर पुन्हा एकदा प्रशासन आणि आपत्कालीन सेवांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.